डिजिटल महाराष्ट्र न्यूज चॅनल लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मिळवा आपल्या परिसरातील पूर्ण माहिती आपण दिलेली आहे उल्हासनगर झोन मध्ये एकूण वर्षभरामध्ये चौशे शहात्तर गुन्हे दाखल होते त्यातले गुन्हे उघडकी सामन्याचं प्रमाण शहात्तर टक्क्यांवरती आहे महत्वाचे जे महिला महिला संदर्भातले जे गुन्हे दाखल होते त्यामध्ये पण एकूण चेन स्नॅचिंग जे आहेत ते एकूण छप्पन दाखल होते आणि त्यातले एकूण एकोणपन्नात चेन स्नॅचिंग जे आहेत ते उघड उघड उग, करण्यास आपल्याला यश प्राप्त झालेलं आहे शिवाय स्नेट क्राईमच्या अनुषंगाने पण आम्ही वर्षभरात एकूण सतरा हजार कारवाया केलेल्या आहेत त्यामध्ये सार्वजनिक व्यवस्थेत अडथळा आणण्याच्या अनुषंगाने जवळपास साडेतीन हजार गुन्हे आम्ही दाखल केलेले आहेत शिवाय आस्थापना उशिरापर्यंत चालू ठेवणे सार्वजनिक ठिकाणी धुम्रपान करणे त्यानंतर सार्वजनिक सुरक्षित धोक्यातील या अशा प्रकारे सिलेंडर किंवा इतर ज्वलाग्रही पदार्थ सार्वजनिक ठिकाणी विदाउट परमिशन चालू ठेवणे या अनुषंगाने एकूण सतरा हजार नव्याण्णव गुन्हे आम्ही दाखल केलेले आहेत शिवाय दोन मध्ये दोन संघटित टोळ्या निदर्शनास आल्या होत्या त्यांच्यावरती कारवाई कारवाई केलेली आहे मुका एक नुसार यावरती कारवाई केलेली आहे त्यामध्ये एकूण पंधरा गुन्हेगारांना आपण कारवाई केलेली आहे एमपीडीए अंतर्गत आम्ही दोन गुन्हेगारांवरती कारवाई केलेली आहे एकूण वर्षभराची हद्दपारीची फिगर जर बघितली असता तडीपारीची फिगर बघितली असता एकूण शहात्तर गुन्हेगारांना आपण आपल्या झोन मधून हद्दपार केलेला आहे शिवाय एकूण एक कोटी तेवीस लाख चारशे रुपयांचा मुद्देमाल जो आहे गुन्ह्यामध्ये जप्त होता तो मुद्देमाल त्यामध्ये सोनं मोबाईल आणि टू व्हीलर ज्या आहेत त्या नागरिकांना आम्ही सन्मानाने परत केलेला आहे शिवाय पोलिसांना सामाजिक का, कामासाठी मदत करण्यासाठी एकूण चारशे पंच्याऐंशी रजिस्ट्रेशन आपण केलेलं आहे ते आपल्याला मदत करत असतात ज्येष्ठ नागरिकांच्या सुरक्षिते साठी आपण ज्येष्ठ नागरिक कक्ष स्थापन केलेला आहे त्यामध्ये जवळपास आठशे ज्येष्ठ नागरिक आणि जे एकटे राहणारे एक्केचाळीस ज्येष्ठ नागरिक आहेत यांची सुरक्षितता आपण पाहतो त्यांच्या घरी आपण भेट देतो त्यांना ज्या का काय अडचणी असतील त्या सॉल्व आपण प्रयत्न करत असतो शिवाय कॉलेज मध्ये जनजागृती आहे ते आम्ही केलेली आहे एकूण चारशे सतरा कार्यक्रम उठट बॅट टच आणि महिला सुरक्षा विषय आम्ही घेतलेले आहे या सर्व कार्यक्रम जे आहेत ते मान्य वरिष्ठांच्या मार्गदर्शने खाली आम्ही घेतलेले आहेत